वडजी गाव ग्रामपंचायत सरपंच यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल लोकमत सरपंच अवॉर्डने सन्मानित. वाशिम जिल्हा रिसोड तालुक्यातील वडजी येथील उच्च शिक्षित, पीएच डी, कर्तव्यदक्ष, मेहनती, संधीचे सोनं करणारा माणूस म्हणून ओळखला जाणारा, रिसोडच्या राजकीय वर्तुळात the white tiger या नवीन नावाने ओळख निर्माण करणारे सरपंच शत्रुघ्न वाजड बाजड यांनी सामाजिक बांधिलकी जपत गावातील सर्वांच्या सहकार्याने करत असलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल लोकमतने वडजी ग्रामपंचायतला जिल्हास्तरीय लोकमत आले लोकमत सरपंच अवॉर्डने सन्मानित करण्यात आले.
तसेच मलाबार गोल्ड अँड डायमंडकडनं सिल्वर कॉईन सुद्धा देतोय आणि बीकेटी टायर्सतर्फे आपण एक सुंदर अशी बॅग सुद्धा त्यांना देतोय. पायाभूत.
वडजी ग्रामपंचायत सरपंच शत्रुघ्न वाज वाजाड यांच्या पुरस्कार प्रदान करून सत्कार व सन्मानित करण्यात आले. पुरस्कार सोहळ्यासाठी जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार, जिल्ह्यातील सरपंच, सदस्य, सचिव व काही कर्मचारी उपस्थित होते. पुरस्कार प्रदान होताच सर्वांच्या सर्वांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा दिल्या. पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्व मित्रमंडळी, नातेवाईकांकडून तसेच सर्व स्तरातून सरपंच शत्रुघ्न बाजड त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत होता. पुरस्काराचे सर्व श्रेय वडजी गावकरी मंडळींना दिले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी सारंग महाजन.